माणसाच्या आयुष्यात अशी एक रात्र येतेच की ज्याची तो अर्धं आयुष्य वाट बघत असतो आणि जेव्हा ती रात्र प्रत्यक्षात उगवते तेव्हा खूप म्हणजे खूप फाटते. माझी पण अशीच फाटलेली. आज आमची मधुचंद्राची रात्र आहे. चार दिवसाआधी माझं आणि मधूचं लग्न झालं. मधू म्हणजे मधुरा जोशी आणि लग्नानंतरची मधुरा भिडे. लग्न अगदी अरेंज पद्धतीने घरच्यांच्या मर्जीने पत्रिका वगैरे जुळवून झालं. वडिलांच्याच मित्राची मुलगी इतकी गोड की बघताक्षणी काळजात शिरली. मग काय, काळजातून घरात आणेपर्यंत जीवाची ती तगमग होती ना. मधुरा नावाप्रमाणेच मधुर. सुंदरतेच्या आजवरच्या त्यावर रुळणारे भुवईपर्यंत कापलेले केस, अगदी माजून-मोपून आखल्यासारख्या भुवया, किंचित तपकिरी आणि खूप निरागस असे डोळे, टोकदार नाक आणि सतत बडबड करणारे ओठ. इतक्यांदा भेटलोय ह्या पोरीला पण तिचे ओठ मिटलेले नाही बघितले. लग्नामध्ये पण हळूच बडबड चालू होती तिची. ती बडबडताना मला कधी कधी मध्ये बोलताच येत नाही. एकतर तिची गाडी नॉनस्टॉप असते आणि दुसरं म्हणजे मी तिच्याकडे बघण्यात इतका गुंग असतो की मती गुंग होते माझी. लग्नात फोटोग्राफरनी कंटाळून शेवटी त्यांचाच अँगल बदलला होता आणि ही अगदी घोड्यासारखी खिंकाळून हसली होती. असो. तर आज आम्ही आलोत लोणावळ्याला मधुचंद्र सेलिब्रेट करायला. यायच्या आधी झाडून सगळ्या मित्रांनी टिप्स दिल्या. पण कसंय, मीच आता थोडा घाबरलो होतो. असं काय, पहिलाच हनीमून आहे माझा. ही मधू पण किती तास बाथरूममध्ये होती, च्या मायला बाहेरच येत नव्हती. तिची वाट बघून मी जवळपास पेंगायलाच लागलो. पण मधूनच पोटात गोळा येत होता. मी विचार करतच होतो की साक्षात ही मेनकासारखी अवतरलीच. बापरे, काळजाची धडधड जाणवेनाशी झाली. हृदय बंद पडणे म्हणजे काय आत्ता समजलं. रोजची बडबडी मधू, नववधूच्या वेशातील सजलेली मधू, पूजेच्या वेळी हाताला हात लावताना मुद्दामून चिमटे काढणारी मधू आणि ही समोर असलेली लाजून गुलाबी झालेली माझी मधू. किती किती रूपं आहेत हिची डोळ्यात साठवणं अशक्यच. त्या गुलाबी बॉबीडॉल गाऊनमध्ये कशी गुलाबी बाहुली दिसत होती. तो मागचा अर्धा तास जेव्हा माझा जीव जायला आलेला. कर्ली केलेले मऊ केस वाऱ्यावर बेधुंद उडत होते. थोडासाच मेकअप केलेला तिचा चेहरा असला गोड दिसत होता म्हणून काय सांगू. गोल्ड पिंक आयशॅडोने चमकणाऱ्या तिच्या पापण्या नर्तिकेसारखी मोहक हालचाल करत होत्या. तिचा मंद परफ्यूम आजूबाजूच्या वातावरणात मिसळून रूममधील वातावरण भलतंच रोमँटिक बनलेलं. छे, रात्रभर तिला असंच बघत राहिलो ना तरी मन भरत नसतं. अमू, तिचा मधुर आवाज कानावर पडला आणि मी तंद्रीतून बाहेर आलो. बापरे, किती वेळ मी असा तिच्याकडे पुतळा बनून बघत होतो. अम्या, कसला मंद आहेस रे तू. ती पण बिचारी बावचळून एकाच जागी उभी आहे.
यार काहीतरी रोमँटिक वाग रे बावळटा. माझ्या आतला अम्या बेंबीच्या देठापासून बोंबलत होता पण माझ्या कानात शिरेल तेव्हा? माहीत नाही पण त्या वातावरणाचा अंमल धीरे धीरेसे माझ्यावर चढत होता. आजपर्यंत पोरींशी बोलायला घाबरणारा मी धीटपणे तिच्याकडे चालत गेलो. तिने मान खाली घातली. लाजता पण येतं वाटतं एका माणसाला. मी तिच्या एकदम जवळ जात बोललो. ती आपले ओठ दाताखाली दाबून अजूनच लाजत मागे सरकली. तिच्या परफ्यूमच्या मंद सुगंधासोबत आत्ता तिच्या फिकट गुलाबी लिपस्टिकचा पण सुगंध मला वेड लावत होता. तिने लाजून डोळे बंद केले आणि चेहरा आपल्या हाताच्या तळव्यांमध्ये लपवला. आयुष्यभर माझी प्रेयसी बनून राहशील? तिने अनपेक्षितपणे डोळे उघडले. मी तिच्यासमोर गुडघ्यावर बसून विचारत होतो. आं? तिची अजूनही अनपेक्षित प्रतिक्रिया. ती गोंधळलेल्या नजरेने माझ्याकडे बघत राहिली. वेडू, बायको तर झालीस की. पण मग बायको ह्या नात्यासोबत अजून खूप नाती येतात. मला तू जबाबदारीच्या ओझ्याखाली दाबली गेलेली खूप शहाणी झालेली बायको म्हणून नकोय. आजपासून तुझी सगळी दुःख, सगळा त्रास माझ्या बायकोच्या कर्तव्यापेक्षा तू प्रेयसीचा हक्क आयुष्यभर गाजवलेला आवडेल मला. जशी लग्नाआधी होतीस तशीच थोडी येडी, थोडी शहाणी, खरीखुरी मधू. मी बोलता बोलता तिचा चेहरा न्याहाळण्याचा प्रयत्न करत होतो. तिच्या हसऱ्या डोळ्यात पाणी तरळले. क्षणभर मलाच कलबलून आलं. माझ्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी. मधू अगं. मी पुढे काय बोलायच्या आतच ती खाली वाकली. तिचे मऊ गुलाबी ओठ तिने माझ्या गालावर अलगद टेकले. बस्स. पुढे काही बोलायचे भानच नाही राहिले. माझ्या आयुष्यातील पहिलावाला किस न बोलता भावना इतक्या गोड पद्धतीने व्यक्त करता येतात ह्याचा आजच शोध लागला. कोण म्हणतं पुरुषांना लाजता येत नाही? माझे गाल बिना मेकअपचे लाल झालेले. कसला भन्नाट अनुभव असतो लाजण्याचा पण. अजून पण एका माणसाला लाजता येतं, ते पण खूप गोड. आत्ता माझे डोळे बंद होते आणि हात तिच्या हातात लाजून तिच्या कुशीत शिरावंसं वाटत होतं. हे असं काहीतरी मी पहिल्यांदाच अनुभवत होतो. अंगावर एक रोमांच होता आणि डोळ्यात प्रेमाची एक नशा. पोटातून हळूच भीतीचा गोळा उठत होता आणि तिच्या नजरेत बघताना छातीत कळा उमटत होत्या. तिच्या टपोऱ्या डोळ्यात मी पुरता संमोहित होऊन गेलो होतो. तिच्या मागे चालत मी बेडवर बसलो. बाहेर सगळीकडे चांदण्यांचा फिकट शुभ्र प्रकाश पसरला होता. चांदण्याच्या प्रकाशाचे काही अवकळ कवडेसे खिडकीच्या पडद्यांना न जुमानता आत शिरले होते. रूममधल्या कँडल लाईटचा थोडा मंद प्रकाश आणि त्यात मधेच चमकणारी चुणकार चंद्रकिरण मला स्वर्गाचा भास करून देत होते. तिने माझा हात आपल्या हातात घेतला. तिच्या मऊ हाताचा तो स्पर्श. मी हळूच पाहिलं तिच्याकडे. अप्सरा अशाच असतील का? तिने पुन्हा पापण्या झुकवल्या. आज ती फक्त डोळ्यांनीच व्यक्त करणार होती कदाचित. काही मिनिटांपूर्वी मित्रांचे सल्ले आठवणारा मी परीक्षेत कॉपी विसरलेल्या मुलासारखा मठ्ठपणे बघत होतो आणि ती सगळ्यात हुशार मुलीसारखी बिनधास्त होती. काय बोलू हे पण समजलं नव्हतं म्हणून मख्खपणे कधी तिचा चेहरा तर कधी पडद्यातून डोकावणाऱ्या किरणांकडे पाहत होतो. अमू, काय झालंय? तू शांत का आहेस? तिने माझ्या छातीवर डोकं ठेवत प्रश्न केला. क्षणभरासाठी माझी धडधड वाढली. तू पण घाबरलास का? तिने धडधड ऐकली वाटतं. मला नाही म्हणायचं होतं, पण मान होकारार्थी हलली. मधू, मला भीती वाटते. म्हणजे मी कसं मी फारसं कधी कोणत्या मुलीसोबत बोलायचो नाही. त्यामुळे कधी कोणी मैत्रीण नव्हती. जे काही मी बोललो असेल, भेटलो असेल ते फक्त तुझ्याशीच. मला पण वाटतंय की तुझ्यासोबत ही रात्र जगावी. पण मला पटकन असं जवळ येणं नाही जमत आहे. तिने माझ्या ओठावर बोट ठेवले. ती मोठ्याने हसून पुन्हा जोराने बिलगली. वेडू रे ती यार. तिच्या ह्या वेडू रे बोलण्यानेच जास्त वेड लावले होते आणि आता तर चक्क कल्ल करणारं आहे असं. असा काही नियम नाहीये ना अमू की बाकीचे लोक जसे करतात तसंच आपणही वागावं. आणि लग्नानंतरच्या पहिल्या रात्री शरीरानेच एक व्हावं असंही काही नाहीये. जसं मी घाबरू शकते तसं तुलाही वाटू शकतं ना? जेवढी मी तुला ओळखते त्यावरून खात्रीने सांगते की तू बाकीच्या खूप मुलांपेक्षा वेगळा आहेस. सप्तपदावेळी पण तुझ्या हाताच्या स्पर्शात किती काळजी होती. मला माहितेय तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे. आता प्रेम आहे म्हणून लग्न झालंय तर लगेच शारीरिक जवळकीक झाली पाहिजे असं काही नसतं ना? त्या जवळकीत पण दृढ विश्वास, काळजी, भावना आणि मिलनाची आतुरता हवी ना? त्याच्यासाठी वेळ तर लागेलच ना बाळा? मग आपण योग्य वेळेची वाट बघायला काय हरकत आहे? जगातला सगळ्यात प्रेमळ आणि काळजी करणारा नवरा मिळालाय मला. खरं तर नशीबवान मी आहे की मधूसारखी अशी समजून घेणारी मुलगी बायको म्हणून मला मिळाली. माझ्या मनाची घालमेल किती पटकन समजून घेतली. नाहीतर एव्हाना दुसरी एखादी असती तर न जाणो काय विचार करून मोकळी झाली असती. खूप मोठा भार माझ्या डोक्यावरून उतरला. खूप मोकळं मोकळं वाटायला लागलं. माझ्या हाताची पकड तिच्याभोवती अजून मजबूत झाली आणि मी तिला घट्ट मिठीत घेतली. आता स्वर्ग माझ्या मिठीत होता. स्वर्गसुख, स्वर्गसुख म्हणतात ते हेच. तिचे श्वास माझ्या छातीला गुदगुल्या करत होते. तिच्या केसांचा, परफ्यूमचा आणि लिपस्टिकचा सुगंध एकत्रितपणे माझ्या नाकात शिरत होता. मी तो अजूनच माझ्या श्वासात साठवून घेण्याचा प्रयत्न करत होतो.
तिच्या शरीराची नाजूकशी थरथर माझ्या मनात चेतना जागवत होती. मला हा क्षण ना क्षण अनुभवायचा होता. कित्येक वेळ माहीत नाही. माझे डोळे बंद होते. कुठूनतरी दूरवरून पक्ष्यांची किलबिल ऐकू येत होती. तिच्या गंधामध्ये फुलांचा गंध मिसळून गेला होता. सुटलेला गार वारा अंगाला बोचत होता आणि त्या सरीशी ती अजूनच बिलगली होती. आता आमच्यात अंतर उरले नव्हते. अनोळखीपणा नव्हता. मला मनाला मनाची ओळख पटत होती. मी माझं राहिलो नव्हतो. हळूहळू तिच्यात विरघळून जात होतो. काही वेळापूर्वी तिच्या जवळ घ्यायला घाबरणारा मी कसा तिच्यात विरघळून गेलो मलाच नाही कळलं. माझी मधू आता माझ्या कुशीत शांतपणे झोपलीय. आमच्या मिठीत आता भीती नसून फक्त आपलेपणा आहे. नेहमी कृष्णच झाला पाहिजे असं काही नाही. कधी कधी राधा होऊन जगण्यात पण असीम आनंद असतो.